नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
केडीएमसीच्या माजी नगरसेवकाचा अतिक्रमण विरोधी पथकावर हल्ला. खडकपाडा पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभाग क्षेत्र कार्यालय हद्दीतील वडवली परिसरात बेकायदा बांधकामाच्या सर्वेक्षणासाठी गेलेल्या पालिकेच्या कारवाई पथकावर हल्ला केल्याची घटना बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. शिंदे सेनेच्या माजी नगरसेवकासह त्याच्या मुलानं कारवाई रोखण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांना रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून लाकडी दांडक्यानं मारहाण केली. याबाबत माजी नगरसेवक दुर्योधन पाटील आणि त्यांच्या दोन मुलांविरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. अप्रभाग कार्यालयातील अनधिकृत बांधकाम कारवाई पथकाला वडवली गावात निर्मळ लाईफस्टाईल समोर सुरू असलेल्या बेकायदा बांधकामाची माहिती मिळाली होती. त्याचनुसार अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांच्या आदेशानुसार पथक प्रमुख राजेंद्र साळुंखे, अधीक्षक शिरीष गर्गे यांच्यासह आशिष टाक, विलास साळवी, रमेश भाकरे आणि इतर कर्मचारी सर्वेक्षणासाठी तेथे पोहोचले. अनधिकृत बांधकामांची पाहणी सुरू असतानाच तेथे वैभव दुर्योधन पाटील आणि पंकज दुर्योधन पाटील यांनी आपल्या साथीदारांसह येऊन कारवाई पथकाला तुमच्या तुम्ही आमच्या साईटवर का आले आणि कोणाला विचारून आले, तुमची हिंमत कशी झाली येथे यायची, तुम्हाला मी बघून घेईन, तुमची बदली करेल, तुम्हाला गोळ्या घालायला पाहिजे असं सांगत वडील दुर्योधन पाटील यांना फोन करून बोलावून घेतलं. त्यानंतर थोड्या वेळातच दुर्योधन पाटील हे हातामध्ये लाकडी दांडका घेऊन आले. त्यांनी सर्वेक्षणास मज्जाव करत रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून अधिकारी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत लाकडी दांडक्यानं मारहाण केली. तसेच अधिकाऱ्यांनी आणलेली टाटा सुमोची काच फोडून टाकली. बेसावध असलेल्या कर्मचाऱ्यांवर जीवघेणा हल्ला झाल्यानं कर्मचाऱ्यांनी लपून पळून जाण्याचा प्रयत्न केला. याबाबत दुर्योधन पाटील वय वर्ष पंचावन्न वैभव दुर्योधन पाटील वय वर्ष तीस आणि पंकज दुर्योधन पाटील वय वर्ष सव्वीस यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र जाधव करत आहेत. तर माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी पालिका अधिकाऱ्यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. प्रत्येक रूम मागे अधिकारी पैसे मागत असल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी केला. त्या अनधिकृत चाळी कोणाच्या? केडीएमसीच्या तत्कालीन आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अप्रभागातील अनधिकृत चाळी आणि आरसीसी इमारतीच्या बांधकामांवर कारवाई करण्याचे कडक आदेश दिलेले होते. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी तब्बल दोन हजारांच्या अनधिकृत चाळींचे बांधकाम निष्कासित केलेले असताना वडवलीतील निर्मल लाईफस्टाईल समोर सुरू असलेल्या त्या अनधिकृत चाळीवर कारवाई का केली गेली नाही? त्या चाळी कोणाच्या असा प्रश्न आता घटनेनंतर उपस्थित होत असून अटाळी वडवली येथील आरसीसी इमारतीच्या बांधकामावर कारवाई करण्यात येत नाही असा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. तर राजेंद्र साळुंके यांनी आपल्याला रिव्हॉल्वर दाखवून मारहाण केली असं सांगत असताना एफ I R मध्ये त्याचा उल्लेख का घेण्यात आला नाही? कोणाचा दबाव पोलिसांवर किंवा या संबंधित अधिकाऱ्यांवर आला हाही विषय अधोरेखित होत आहे.
सहाय्यक आयुक्त एक अप्रभाग श्री प्रमोद पाटील यांच्या आदेशाने मी आणि हे आमचे गर्गे साहेब अधीक्षक आणि आमचं पथक अनधिकृत चाळींची पाहणी करायला गेलो.
हं.
आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती नव्हती. त्यांनी स्पॉट दिला की वडवली येथील निर्मल स्टाईलच्या समोर ज्या चाळीचं बांधकाम चालू आहे त्या बांधकामची तुम्ही जाऊन पाहणी करायची आणि ते आपले निष्कासन करायचं आहे असा त्याचा आदेश होता.
हं.
त्या अनुषंगाने मी हे गर्गे साहेब आणि आमचं संपूर्ण टीम पथक त्या स्थळी गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांना जेव्हा कळलं, दुर्योधन पाटील होते ते, त्यांना जेव्हा माजी नगरसेवक, त्यांना ते कळलं की असं असं तिथे हे चालू आहे, हे लोक आलेले आहेत पथकाची, म्हणून त्यांनी डायरेक्ट आले.
हं.
आम्हाला शहनिशा काही आम्हाला विचार पाहिजे वास्तविक किंवा तुम्ही काय कोण कशासाठी आलात, तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला शिवीगाळी सुरुवात केली. रिव्हॉल्वर डायरेक्ट त्या मुलांनी काढलं, वैभव नावाचा मुलगा जो आहे ना त्यांनी रिव्हॉल्वर काढलं आणि त्यांनी तुम्हाला गोळ्या घालतो, तुम्हाला इथे आमच्या साईड फिरायचे नाही, इथे आमची दादागिरी आमची गुंडगिरी चालते, हे बांध बांधकाम आम्हीच करतोय, आमची सगळी बांधकाम आहे, इथे कुठल्याही प्रकारचे केडीएमसी अधिकारी आला नाही पाहिजे असं त्यांनी आम्हाला स्पष्ट दम दिला आणि गोळ्या घाली तुम्हाला आणि रिव्हॉल्वर काढ बाहेर.
मारा.
दुसरी गोष्ट, आमचे जे पथक आहे, आमचे हे अधीक्षक आहेत शिरीष गर्गे यांना दानक्याने त्यांनी मारलं. माझे दोन स्टाफ आहे, दुसरा एक टाक नऊ नावाचा त्याच्या कानाखाली मारली, दुसरा एक कामगार आहे माझा त्या भाकरे नावाचा, त्याला मग दानक्याने मारलं. वाहन चालक जो आमचा प्रायव्हेटचा गाडी तो आजपासून बेपत्ता, आलाच नाही गाडीवरती, त्याची गाडीची काच फोडली, तो भीतीपोटी गाडी घेऊन आज कार्यालयात आलेला नाही.
हं, हं.
असा संपूर्ण प्रकार घडला आणि एवढी गुंडगिरी त्यांनी केली की तुम्हाला आम्ही भविष्यात फिरवून देणारच नाही इकडे, जर आमच्या बांधकाम कधी कोण आलं तर तुम्हाला डायरेक्ट गोळ्या घालणार.
सर, चोवीस तास झाल्या घटनेला, तर हा तर सर, अ, कोणतं कोण दबाव टाकत होता का?
हां, साडेपाचला काल संध्याकाळी घटना घडली.
आता एफ आय आर दाखल तुम्ही आता तर केली एफ आय आर?
नाही नाही, असं दबाव तर येतो सर्व वरिष्ठांच्या, त्यांच्या राजकीय पक्षांना दबाव आला, पण मी माझ्या निश्चयावरती ठाम आहे. मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, साहेब हा अन्याय मी सहन करणार नाही, कारण यापूर्वी देखील या दुर्योधन पाटील साहेबांनी आमच्या दोन कामगारांना बांधून ठेवलं होतं मारलं, बांधून ठेवलं, हा प्रकार अनुचित वाटला नाही साहेब, मला चुकीचं वाटतं.
ही कधीची घटना आहे?
ही दोन हजार साधारणतः एक चार पाच वर्षापूर्वीची घटना आहे आणि ह्यांना ही सातत्याने ही सवय लागली. आणि म्हणून म्हटलं, मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, आमचे उपायुक्त तावडे सरांशी माझं बोलणं झालं, सर मी मागे हटणार नाही, कारण का हा झालेला नाही आणि भविष्यात त्यांची दादागिरी वाढणार आहे. ॲक्च्युली सर्व बांधकाम त्यांची आहेत, यावर त्याच्यावरती एम आर टी बी अंतर्गत गुन्हा नोंदवला पाहिजे वरिष्ठांनी. एम आर टी बी अंतर्गत गुन्हा करायचा सर्रास चाली त्यांची आहेत आणि त्या चाली त्यांच्या आहेत, मोठमोठे आर सी सी बांधकाम त्यांची चालू तिथे आणि हे कुठे थांबलं पाहिजे. आणि साहेब बघा, आम्ही प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे आम्ही काम करतोय, आम्ही कुठल्याही दबावाला घाबरलो नाही. पण काल जर माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता आणि मला खूप या म्हणून घरी जाऊन थोडा आराम केला आणि आज सकाळी नाही नाही वरिष्ठांचा कोणाचा दबाव नाही, उलट वरिष्ठांचं म्हणणं आहे तुम्ही बिंदास याच्यावरती police station F I R नोंद करा.
वरिष्ठांचा काही दबाव होता का तुमच्यावर?
आणि म्हणून आज आम्ही सिनियर पी I Waghmode sir आहेत यांना भेट घेतली, यांची आमचे वॉर्ड ऑफिसरून आले होते आणि आम्ही अधीक्षक आणि आम्ही तिघांनी त्याच्यावरती एफ I आरची आता चालू आहे, एवढंच फक्त. बाकी कुठल्याही प्रकारचा आम्हाला दबाव आलेला नाही, काही नाही. आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतो आणि करणार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.